ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क 9730106477.
कणकवली शहर भाजप समीर नलावडे मित्रमंडळ आयोजित दिवाळी बाजाराला ग्राहकांचा तुफान प्रतिसाद मिळत आहे. विविध बचत गटांनी बनवलेला फराळ, कंदील, कुंभार समाज बांधवांनी बनवलेल्या वस्तू यांची ग्राहक उत्स्फूर्तपणे खरेदी करत आहेत. पाहूयात. दिवाळी बाजाराचे सलग 8वं वर्ष आहे. कणकवली शहरातील बचत गटांच्या महिलांनी स्वतः बनवलेल्या वस्तू तसंच कुंभार समाज बांधवांनी बनवलेल्या मातीच्या वस्तू हे दिवाळी बाजाराचं खास वैशिष्ट्य आहे. बचत गटांच्या महिलांनी बनवलेल्या करंजा, चिवडा, शंकरपाळी, चकल्या आदी घरगुती फराळ ग्राहकांच्या पसंतीस उतरत आहे. तर कुंभार समाज बांधवांनी बनवलेली मातीची मडकी, पणत्यांची ग्राहक उत्साहाने खरेदी करत आहेत. याशिवाय दिवाळी बाजारात विविध प्रकारचे स्टॉल लागले आहेत. यात अपर्णा कांबळे यांच्या बांबूपासून बनवलेल्या विविध वस्तूही ग्राहकांना आकर्षित करत आहेत. दिवाळी बाजारात तब्बल 40 स्टॉल लागले आहेत.
आमच्याकडे पणत्या आहेत, मातीची भांडी आहे जेवणाची, दुसरे पाण्यासाठी बॉटल, कंदे मातीचे, परत डॉल आपले शोकेस पीस मातीचे, असं आम्ही सर्व वस्तू तयार केलेल्या आहेत. धुंपारती, परत कप चहाचे, असं वगैरे सर्व वस्तू आमच्याजवळ मिळतात.
या सगळ्या वस्तू कुठे बनवल्या आहेत?
आम्ही हे नागव्याला बनवले. नागवे आमची सांगवेकरवाडी. माझं नाव प्रभाकर तुकाराम सांगवेकर, मुक्काम नागवे, सांगवेकरवाडी. इथे आम्ही हे सर्व आम्ही घरी बनवतो. मातीच्या वस्तू सर्व आम्ही आमच्या घरी.
ग्राहकांचा रिस्पॉन्स कसा आहे?
हां,
ग्राहकांचा रिस्पॉन्स कसा आहे?
गिऱ्हाईकाचा आमच्याजवळ रिस्टाक असा जास्त तर गिऱ्हाईक आम्हाला मिळते. आता जेवणाच्या भांड्यांना जरा जास्त मागणी आहे, कारण का कोरोनापासून जरा लोकांना मातीच्या भांड्यात खायची चव पडून गेली लागली आहे.
त्याच्यात शंकरपाळी आहे, लसूण शेव आहे, शेव चिवडा आहे, मिरचीचा आहे, मसाल्याचा आहे, पिठाच्या करंज्या आहेत, साखरेच्या करंज्या आहेत, रव्याच्या, आणि तुम्हाला म्हणजे गावठी पोहे आहेत. हे सगळं आमचं घरगुती बनवलेलं आहे. बंगाली खाजा आहे. हे सगळं घरगुती बनवलेलं आहे आणि रेट पण आम्ही रिजनेबल लावलेला आहे. लोकांना परवडेल असा रेट लावलेला आहे.
ग्राहकांचा रिस्पॉन्स कसा आहे?
ग्राहकांचा माझ्याकडे आता हे 6-7 वर्ष झाली, रिस्पॉन्स चांगला आहे. कारण माझा माल एवढा आवडतो लोकांना की मला मुंबईपासून ऑर्डरही असतात. माझं दुकान पण आहे, श्री स्वामी समर्थ कोकणी मेवा आहे, नाडकर्णी वडापावच्या समोर आहे.
माझं नाव अपर्णा अशोक कांबळे. मी जाणवलीत राहते. आम्हाला लहानपणापासून हा छंद आहे आणि तो मी आत्तापर्यंत जोपासलेला आहे.
काय काय बनवलं आज? ह्याच्यात काय काय वस्तू असत?
बंगला, होडी, कंदिला, रवळी, सूप, झाडू एवढे वस्तू बनवते.
त्या सगळ्या तू स्वतः बनवलं एकट्यानेच?
स्वतः बनवते एकट्यानंच.
बरं, लोकांचा रिस्पॉन्स कसो असा?
चांगलं असं. ह्याच्यात कंदिल असत, माशाचे पीस असत, बंगला, होडी, पंखा.
दिवाळी बाजार हा आपल्या कणकवली शहरातील जे बचत गटाच्या महिला आपल्या जो आपला उदरनिर्वाह चालवतात, जेणेकरून स्वतः तयार केलेल्या फराळ त्याला कुठेतरी योग्य व्यासपीठ दिलं पाहिजे किंवा स्वतः तयार केलेल्या मला वाटतं कंदील आहेत आणि अनेक अशा वस्तू आहेत की त्या स्वतःच्या हाताने तयार करतात आणि त्या महिलांना कुठेतरी व्यासपीठ दिलं पाहिजे. हा हेतू मनामध्ये ठेवून ह्या दिवाळी बाजारचं आयोजन केलं जातं. आपण ह्या साईडला पाहिलं असाल की कुंभार समाज जो आपल्या तालुक्यामध्ये आहे त्यांना आपण 10 स्टॉल दिलेले आहेत. म्हणजे कुंभार समाजाने जे हाताने वस्तू मातीच्या वस्तू केलेल्या आहेत, ज्या पंत्या आपण दिवाळीला लावतो ते मेणबत्त्या न लावता या पंत्यांमध्ये तेल ओतून आपण दिवा पेटवायचा आहे. अशा पद्धतीचे अनेक स्टॉल आहेत, जेणेकरून आपल्या लोकांचा त्या उद्योगधंद्यामध्ये लक्ष गेला पाहिजे, आपल्या उद्योगधंद्याला एक चालना मिळाली पाहिजे. हा मनामध्ये हेतू धरून माननीय पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांच्या संकल्पनेतून हे आयोजन मी गेले 8 वर्ष सातत्याने करतोय. याच्या मागचं तुम्हाला गेल्या वर्षीचं सांगतो, गेल्या वर्षी जवळजवळ शेवटच्या पाच दिवसामध्ये 10 लाखाची उलाढाल या सर्व व्यापाऱ्यांची झाली होती. याही वर्षी तुम्ही पाहिलं असाल की याही वर्षी अजून गर्दी व्हायची आहे. ही गर्दी किरकोळ आहे. महिलांचा माल संपणार आहे, कंदील संपणार आहेत आणि प्रचंड गर्दी होणार आहे. त्याच्यामुळे हा हेतू मनामध्ये ठेवून महिलांना सक्षम करण्याचं मनामध्ये ठेवून आपण ही एक व्यासपीठ निर्माण करून दिलेलं आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी सांगितलेलं आहे, local to vocal, vocal to local, हे संकल्प घेऊन आपण पुढे चाललेलो आहे.